नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. कारण आता लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो एकवीसशे रुपयाऐवजी केवळ पंधराशे मिळणार आहे. परंतु हा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, एकतीस डिसेंबर पर्यंत अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेअंतर्गत दोन टप्प्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्या काही लाडक्या बहिणींना आतापर्यंत पैसे मिळालेले नव्हते तर त्या लाडक्या बहिणींना उर्वरित सगळे पैसे जवळपास मिळालेले आहे. म्हणजे जवळपास साडेसात हजार रुपये प्लस डिसेंबरचा पंधराशेचा हप्ता असे नऊ हजार रुपये मिळालेले आहे. परंतु अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजून डिसेंबरचा पंधराशे रुपयाचा हप्ता जमा झालेला नाही, त्याचबरोबर मागील साडेसात हजार रुपये पण जमा झालेले नाही. तर अशा प्रकारच्या कोणी लाडक्या बहिणी असेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि इतरांना कळू द्या की आपल्याला अजून या योजनेचा कोणताही लाभ झालेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता जाऊया आपण की नेमकं जानेवारीचा हप्ता हा किती मिळणार आहे आणि तो कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांच्याकडून स्पष्ट निर्देश आलेले आहे की आता जानेवारीचा जो काही हप्ता आहे, बरेच जण सांगत आहे की एकवीसशे रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला सांगू इच्छितो की मागेच महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की एकवीसशे रुपये हप्ता करण्यासाठी बजेटमध्ये तशा प्रकारची तरतूद करावी लागणार आहे आणि ही तरतूद केल्यानंतर मार्च पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपयाचा हप्ता सुरू होणार आहे. त्यामुळे आता जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो एकवीसशे न मिळता तो पंधराशे रुपयेच मिळणार आहे. परंतु आपल्यासाठी महत्वाची गोष्ट अशी आहे की तो हप्ता आपल्याला या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मिळणार आहे. तर ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, महिलांचा मोठा सण आहे आणि याच्या अगोदर पण लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना सातवाही हप्ता म्हणजे जानेवारीचा पंधराशे रुपयाचा हप्ता मकर संक्रांतीच्या तोंडावर देण्याचा निर्णय झालेला आहे आणि होऊ शकते लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला दुसऱ्या आठवड्यामध्ये या योजनेचे सगळे पैसे मिळून जाणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना सातवा हप्ता बाकी होता जानेवारीचा तर तो मिळणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचा डिसेंबर पर्यंतचे पैसे अजून बाकी होते त्यांना ते सुद्धा पैसे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत मिळून जाईल. तर अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, कारण आपल्या चॅनलवर नेहमी खरी माहिती दिल्या जात असते. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.